आणि आता बातम्या विस्ताराने. पावसाची बातमी आहे. पावसाने राज्यभर अक्षरशः धुमशान घातलंय. मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यापासून हा पाऊस बरसतोय. याचा शेती पिकांना मोठा फटका बसलाच आहे, पण पाऊस सुरू झाल्यापासून चार दिवसात राज्यभरात एकवीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय. पावसानं राज्यभर कशी दैना उडवली बघूया हा सविस्तर रिपोर्ट.
वेळेआधीच आलेल्या पावसानं बळीराजाला रडवलं. पिकं पाण्यात बुडाली, एकावन्न हजार हेक्टरवर हानी. पाऊस कोसळला, एकवीस जणांवर मृत्यू ओढवला. मे महिन्याच्या मध्यापासूनच राज्यात पाऊस बरसतोय. गेले वीस दिवस जवळपास चौतीस तालुक्यात मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावली. नुसतीच हजेरी लावली नाही तर बळीराजाला हतबल करून सोडलं. तर लातूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर आणि पालघरमध्ये सुद्धा शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. पावसाने हा असा खेळ चालवल्यानं आता पेरणी कधी करावी हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. संभाव्य नुकसानीची शक्यता लक्षात घेता शेतकरी पेरणीचा निर्णय घेताना खबरदारी घेताना दिसताय.
Ahilyanagar मधील खडकी, वाळकी, अकोळनेर या ठिकाणी काल ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आपण सध्या खडकी या ठिकाणी आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की शेतकऱ्यांनी जे लावलेलं गवत होतं, त्याचप्रमाणे फळबागा होत्या, त्याचप्रमाणे पालेभाज्या होत्या, हे सगळं जे आहे तर ते नष्ट झालेलं आहे. काल खडकी या ठिकाणी, वाळकी या ठिकाणी मुसळधार असा पाऊस झाला. इतिहासात पहिल्यांदाच असा हाहाकार पाऊस झाल्यामुळे शेतकरी आता अडचणीत सापडलेला आहे.
आजपर्यंतच्या इतिहासात हा इतका भयंकर पाऊस होता की सध्या त्या परिस्थितीत मी स्वतः उभे होतो. माझ्या वैयक्तिक आठ गाय वाहून गेल्या, माझ्या गोठ्याचे पूर्णपणे नुकसान झालं. माझे कुट्टी मशीन, दुधाचं मशीन वगैरे, चारा कुट्टी मशीन, चारा कुट्टी वगैरे सगळं काही वाहून गेलं. माझं गवत पडलं, माझा गोठा पडला. हा भयंकर पाऊस इतका भयानक होता की शेतकऱ्याला हा परत कधी सुधरून न देणारा पाऊस आहे.
शेळ्या गेल्या पंचवीस एक, गाया गेल्या दोन चार, सगळं धान्य फिन्य कांदे सगळं गेलं. आम्हाला काहीच राहिलं नाही, भांडं नाही, कुंड नाही राहिला, मुक्त गोठा होता. सगळ्या शेळ्यांचा मग उद्ध्वस्त झाला.
पंचेचाळीस जनावर होते, त्याच्यातले काय राहिले असते ते राहिले असते. मी सकाळ धरून नदीनीच फिरतोय जनावर बघत, आणि परत गहून ती सगळे भिजला माल सगळा अख्खा पाणी घरात.
प्रशासनाने जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय बुवा त्याच्यावर तात्काळ त्यांनी पंचनामे करून मदत करावी बुवा.
पावसानं केलेल्या नुकसानीनंतर आता शेतकऱ्यांचे डोळे सरकार दरबारातून मिळणाऱ्या मदतीकडे लागलेत. लवकरच नुकसानीचे पंचनामे केले जावेत अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. इकडे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतही पावसाच्या नुकसानीचे परिणाम दिसू लागले. ग्राहकांनी पाठ फिरवल्यानं व्यापारी आणि शेतकऱ्यांवर माल फेकून देण्याची वेळ आली आहे.
जवळपास सगळा मे महिना कोसळलेला या पावसानं राज्याला आर्थिक संकटात टाकलंय. शिवाय गेल्या चार दिवसात मोठी मनुष्यहानीही झाली आहे. चोवीस मे पासून राज्यभर एकवीस जणांचा मृत्यू झालाय. हवा हवासा पाऊस आता एकाएकी जीवघेणा भासू लागलाय. याला कारण ठरलंय ते पावसाचं बिघडलेलं चक्र. निसर्गापुढे कुणाचं चालत नसलं तरीही या कठीण काळात शेतकरी आणि सामान्य नागरिक सरकारकडे मदतीसाठी आस लावून आहेत. ते धीर देण्याचं काम सरकार दरबारातून होईल अशी अपेक्षा, कारण पाऊस रडवण्याचं काम करत असताना सरकारनं अश्रू पुसण्याची तत्परता दाखवायला हवी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. Bureau report, Pudhari news.